नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजची विशेष बातमी पाचोऱ्यातील भक्तिमय सोहळ्याबद्दल. मित्रांनो, उज्जैनच्या प्रसिद्ध महाकालेश्वर मंदिराची झलक आता आपल्याच पाचोरा शहरात अनुभवायला मिळाली आहे. पाचोऱ्यात महाकाल मंदिराची हुबेहूब प्रतिकृती उभारण्यात आली असून त्यामध्ये गणपती बाप्पांचं सुंदर आणि भव्य मूर्ती प्रतिष्ठापित करण्यात आली आहे. मंदिराची सजावट, दिव्यांच्या रोषणाई आणि वातावरण इतकं आकर्षित होतं की प्रत्येक भाविक मंत्रमुग्ध झाला. हा मंगल सोहळा शनिवारी दिनांक 6 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी संपन्न झाला. या दिवशी भव्य आरतीचे आयोजन करण्यात आलं होतं. आरतीचा मान आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते झाला. आमदार पाटील आपल्या कुटुंबासह उपस्थित होते. त्यांच्यासह प्रांत अधिकारी तहसीलदार विजय बनसोडे, पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार, नगरपालिकेचे सीओ मंगेश देवरे यांच्यासह इतर मान्यवर अधिकारी व स्थानिक पदाधिकारी मोठ्या संख्येने कुटुंबासह उपस्थित होते. विशेष म्हणजे प्रत्येक मान्यवर व अधिकारी यांच्या हातामध्ये आरत्या दिल्या गेल्या होत्या. सर्वांनी आपल्या कुटुंबासह गणपती बाप्पांची महाआरती मोठ्या भक्तिभावाने केली. त्या क्षणी संपूर्ण वातावरण भक्तिसामान न्हावून गेलं. ढोल ताशाच्या गजरात, दिव्यांच्या प्रकाशित आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषाने पाचोरा शहरात एक अविस्मरणीय क्षण घडला. भाविकांच्या चेहऱ्यावर आनंद आणि श्रद्धेचा उत्साह झळकत होता. या उपक्रमामागे युवा नेता सुमित किशोरआप्पा पाटील यांचा विशेष पुढाकार असून शिवसेना युवा सेना यांच्या वतीने हा सुंदर आणि भक्तिमय उपक्रम राबविण्यात आला होता. आरोग्यदूत न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला या भव्य आरतीचे क्षण दाखवत आहोत. म्हणून मंडळी, पाचोऱ्यातील या अद्वितीय उपक्रमाचा आपण सर्वांनी अभिमान बाळगावा.
जय देव जय देव रत्न खचित भर तुझ गौरी कुमारा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडिता मुकुटा शोभा तो बरा, गुणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती तो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सुंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटता हे सदना, संकटी पावावे निर्वाण, रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती तो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव चरणीच्या घागरी ऋणझुण वाजती, सिद्धिनाथे.
आणि गणपती बाप्पांच्या चरणी आपले मस्तक झोकवावे. शेवटी आपल्या सर्वांच्या आयुष्यात गणपती बाप्पा सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी घेऊन येवो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.